आज आम्ही नाशिक महानगरपालिका आयुक्तांकडे हा जो शरणपूर ते सीबीएस हा रस्ता चाललेला आहे, गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याचं कामकाज चालू आहे, परंतु या रस्त्याची परिस्थिती, या रस्त्याच्या लगत सर्व आजूबाजूच्या भागांमध्ये शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, महाविद्यालय आहेत, हॉस्पिटल्स आहेत, प्रशासकीय इमारती आहे आणि अशा या गजबजलेल्या या बाजारपेठेमध्ये या रस्त्यातून जाताना आता हे काम चालू आहे. हे काम किती दिवस चालणार आहे, काय चालणार आहे माहीत नाही. त्याचा साधा बोर्डसुद्धा तिथे नाही आहे की या कामाचा कालावधी किती आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, याचा खर्च किती आहे आणि किती दिवस चालणार आहे. आणि म्हणून या गोष्टी जनतेपुढे मांडल्या गेल्या पाहिजे, कारण हे काम चालू असताना त्या एका भागाची सर्व व्यापारी पेठ आज बंद आहे. गेले 2-4 महिने जी दुकानं बंद आहेत ते अतिशय अडचणीत आलेले आहेत आणि याच्या पुढचा जो भाग आता काम चालू होईल तर ते कामाच्या ठिकाणी सुद्धा त्या दुकानांना मर्यादा येणार आहे कामकाजाला. आणि म्हणून ते किती दिवस बंद ठेवायचे किंवा किती दिवस आम्हाला हा त्रास सहन करायचा याची माहिती जरी किमान त्या दुकानदाराला किंवा त्या चालकाला, दुकान चालकाला मिळाली पाहिजे, तिथल्या सोसायट्यांना मिळायला पाहिजे, कारण त्याचं येणं जाणं, पार्किंग या सर्व व्यवस्थेला मर्यादा पडतायत. आणि त्याचबरोबर ह्या दोन्ही रस्त्यांचं म्हणजे दुहेरी जी वाहतूक आहे ती आता एकाच एकेरी वाहतुकीने दुहेरी वाहतूक चालू आहे, त्यामुळे तिथे अतिशय खड्ड्यांचं साम्राज्य झालेलं आहे आणि त्याच्यातून ते दोन्ही बाजूची वाहतूक आणि लोकांची ये जा आहे, जनतेची ये जा आणि त्याच्यामुळे अतिशय अडचण झालेली आहे. आणि खड्ड्यातून व्हेकल छोट्या चालवताना, मोठ्या चालवताना तिथे अपघात होत आहेत. त्या अपघातामध्ये अनेक जण अपघातग्रस्त होत आहेत, त्यांचे हातपाय तुटत आहेत आणि रोज पडतायत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना या दुःख वेदना जनतेच्या या महापालिकेला समजतायत का नाही, अधिकाऱ्यांना त्या दिसतायत का नाही, अधिकाऱ्यांनी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि जनतेला व्यवहारच सोडून दिल्यासारखं असं इथे झालेलं आहे. म्हणून या जनतेच्या अडचणी मांडण्यासाठी आज आम्ही सन्माननीय आयुक्तांकडे आलो होतो आणि सन्माननीय प्रशासनाला त्याबाबतचं निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी आहे की ताबडतोबीनी हा रस्ता ताबडतोब ते खड्डेमुक्त करा आणि या शहरातले खड्डे मुक्त झालेच पाहिजे. लोकांना होणाऱ्या अडचणी आणि त्रास हा संपवावा आणि हे खड्डेमुक्त नाशिक करावं. लोकांना चांगलं कमीत कमी चालून तर नीट द्यावं, लोकांचे धंदे पाणी तर नीट ठेवा, ही अशी मागणी आम्ही आज सन्माननीय आयुक्त आणि प्रशासनाला केली आहे. त्यांनी ताबडतोब जर एका गोष्टीची दखल घेतली नाही आणि जर आम्हाला असंच खड्ड्यात ठेवायचं ठरवलं तर निश्चितपणे या अधिकाऱ्यांना सुद्धा आता आम्ही खड्ड्यात आणून ठेवू.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.